नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहे नाशिकमध्ये पांढुर्ली येथे. तर पांढुर्ली येथे आले तर त्यांनी आता पेरू पिकामध्ये आंतरपीक म्हणून ड्रॅगन फ्रूटची पण लागवड केलेली आहे. आंतरपीक म्हणून कोबीची पण लागवड आहे, आंतरपीक म्हणून सागाची पण लागवड आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे या हिशोबाने कामकाज करत आहे काही शेतकरी. आता हे पेरू फ्लावरिंग अवस्थेत आहे, काही याला फोम पण लागलेला आहे. ड्रॅगन फ्रूटचं पण बऱ्यापैकी आता हे कटिंग पण झालेले आहे, बऱ्यापैकी प्रोसेसमध्ये आहे. कोबीचं ऑलरेडी एक पीक काढून झालेलं आहे त्यांचं. असं आंतरपीक म्हणून हे सागाची पण लागवड केलेली आहे. साग पण वरती त्याचं त्याचं वाढून चालल्या जाणार आहे. परत पेरूचं पण आता चांगलं सेटिंगला आहे. असं सुपर असं कामकाज चालू आहे. शेतकरीचा नाद नाही करायचा, एकदम शेतकरी काही पण करू शकतो. हे बघा, आता हे कोबीचा मस्त गड्डा वगैरे झालेला आहे. खूप पेरूला फोम पण लागून झाला आहे. परत आता ही वानकाडीची कटिंग पण झालेली आहे. या हिशोबाने तुम्ही बघू शकता. ठीक आहे, thank you, धन्यवाद.